फोर आहे रेड कलरच्या आणि इथं स्टार्स टाईप आहे, म्हणजे स्क्वेअर असं असं केल्यानंतर
हो.
रेड कलरनी आणि मागे येल्लो कलर, ब्लॅक कलर आणि इथं थोडासा ब्लू कलर आहे
हो.
आणि ऑरेंज पण आहे, व्हाईट पण आहे. जे हा ए आहे रेड कलरच्या. इथं पीपलच्या ट्रीच्या पत्तेसारखा काहीतरी आहे आणि इथं रेड कलरनी अमेरिका लिहिलं आहे. इथं पण तेच ऑरेंज,
हे हे कोणत्या कलरचं आहे बघ.
ए ब्लॅक आणि ह्या इथं पण तसाच कलर आहे, येल्लो, ऑरेंज, व्हाईट, ब्लॅक झाला.
तुमच्याकडे काही आहे? तुमच्या मॅपाचं काढून दाखवू शकते.
इथं ड्रॉइंग बनवली आहे मॅपची आणि इथं एक मॅप पण आहे. इथं प्लस सारखं काहीतरी आहे आणि इथं हॅप्पी हॅपी गर्ल्स स्कूल लिहिलं आहे. मॅप मॅप आहे इथं.
आणखी बघ, काही वाचता येईल का?
वाचता तर खूप काही येते. Mapping my neighbourhood now let me main main point वाचू का?
हां, वाच, तुला जे वाचायचं आहे.
Mapping my neighbourhood, mapping cities eight degree to ninety seven degree con con L O N G I T U D E काय काय म्हणते, लॉंगायट्यूड लॉंगायट्यूड म्हणून. ओके.
तुझं दे तुझ आता हा तर याचाच आहे, पण तुझं दे.
इथं दोन लोक आहेत, एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. मुलाची तब्येत खराब आहे तर पाणी देत आहे. इथं नॅपकिन सारखं काहीतरी आहे आणि इथं लिहिलं आहे no no monument of stone needs his heroic Heroic one, her name is graven on each noble heart, and in all after years her praise will be the tears which at that names from quivering, quivering lids will start, and those who live not now that see the scented brow and the angelic, angelic smile before the flits for eye, they in the future age will uh, K I double S the store, storied ten pages uh, where where W H E R E O N the shadow of her life will will lie. आणि इथं लिहिलं आहे पोएम अप अप्रेकिएशन
अप्रिसिएशन.
ग्रीन कलरनी. अजून इथं पिंक कलरनी हेडिंग लिहिलं आहे.